Lokvrutta news top 20 headlines 22 September 2024. खासदार शरद पवार आज सातारा दौऱ्यावर, राजकीय घडामोडींकडे लक्ष, जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना उपस्थिती. पुणे सातारा रस्त्यांचे कंत्राट रद्द, 5000 कोटींचे नवीन काम हाती घेणार, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. जिल्ह्यात 1400 एकरवरील शेती उद्ध्वस्त, पावसाचा 2000 शेतकऱ्यांना फटका, फलटणमध्ये सर्वाधिक नुकसान. खंडाळा तालुक्यातील मुलीचा पुण्यात घातपात, आईचा आरोप, पोलिसांच्या तपासाबाबत साशंकता व्यक्त. पश्चिम घाटातील पर्यावरणीय संवेदनशील क्षेत्र धोक्यात, हरकती नोंदवण्यासाठी 6 दिवस बाकी. मानवाच्या वाढत्या हस्तक्षेपामुळे सह्याद्रीतील जैवविविधता, पर्यावरण उद्ध्वस्त होण्याची पर्यावरणप्रेमींकडून भीती. शिक्षक बँकेच्या शताब्दी महोत्सवावर सभासदांचा बहिष्कार, शिक्षक नेते सिद्धेश्वर पुस्तके यांची माहिती. तथाकथित नेत्यांचा बँकेत हस्तक्षेप वाढल्याचा आरोप. 15 दिवसांच्या विश्रांतीनंतर जिल्ह्यात मुसळधार पाऊस, ओढे नाले तुडुंब, शेतकऱ्यांना दिलासा. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये डेंग्यू आणि मलेरियाच्या रुग्णांमध्ये वाढ, पर्यटनावर परिणाम. कराडमध्ये पोलिसांनी फोडल्या अश्रुधुराच्या नळकांड्या, मंडईत खळबळ, ईदच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तात वाढ, सण शांततेमध्ये साजरा करण्याचे प्रशासनाचे आवाहन. माण खटावमध्ये महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली. प्रभाकर देशमुख, अभयसिंह जगताप, प्रभाकर घारगे, अनिल देसाई, रणजितसिंह देशमुख यातील कोणाला उमेदवारी मिळणार? मतदारसंघात चर्चांना उधाण. बंडाचा आघाडीला फटका बसण्याची शक्यता. मान्सून परतीच्या काळात जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. पुढील 2 दिवसात वादळी वारे, विजांसह जोरदार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज. शिरवळमधील शिंदेवाडीतील हॉटेलची तोडफोड, 15 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मालकासह व्यवस्थापकाला बेदम मारहाण. साताऱ्यात ओबीसी समाजाचे उद्यापासून आंदोलन. वडीगोद्री अंतरवाली सराटी येथे सुरू असणाऱ्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी जिल्हा ओबीसी संघटनेचा निर्णय.
मुंडके छाटण्याची धमकी देत लुटमार, कोडोली परिसरातील घटना, 5 जणांवर गुन्हा दाखल. पाटणमध्ये महायुतीमध्ये धुसफूस, शंभूराजे देसाईंविरोधात अपक्ष उमेदवार देणार, भाजप नेते विक्रमबाबा पाटणकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. खंबाटकी घाटात ट्रकची 4 वाहनांना धडक, वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, प्रवासी गंभीर जखमी, महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली. पाटण तालुक्यातील कराटेत घोरपड आणि रानडुकरांच्या शिकार प्रकरणी दोघांना अटक, घोरपडीचे कातडे आणि डुकराचे मांस वनाधिकाऱ्यांकडून जप्त. कराडमधील PD Patil उद्यानाची दुरावस्था, परिसरात कचऱ्याचे साम्राज्य, पालिकेच्या दुर्लक्षामुळे मोठी गैरसोय. बोंडारवाडी धरणासाठी जमिनी देणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय द्या, श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉ. भारत पाटणकर यांची प्रशासनाकडे मागणी. पाटण तालुक्यातील चाफळमध्ये अळ्यामिश्रित गढूळ पाणी पुरवठा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, प्रशासनाचे दुर्लक्ष.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.